我结束了。 りただ気が付

स्वामीचा खूप छान छान अशी तुमचं घर होणार सगळ्यांनाच बोलले मला घर पाहिजे आम्ही वाकडमध्ये आणता ताईंच्या घरी आज विजिट दिलेले आहे तर स्वामींच्या आम्ही सर्वांनी सामुदायिक सुशी सुशिला सुशिला सुशिला, सुशिला लेंगरे, लेंगरे ताई त्यांच्या घरी आम्ही विजिट दिलेली आहे तर खूप सुंदर बघा आम्ही स्वामींची मंत्र पुष्पांजली केलेली आहे ताईने आपल्याकडं घेतलेल्या कुंचनची सेवासुद्धा केलेली आहे त्याचबरोबर आपण ताईंचा अनुभवसुद्धा स्वामी सेवेतला ऐकणार आहे थोडक्यात तर ताईने आगमन पण खूप छान केलं होतं तर बघू शकता तुम्ही आणि घरात आल्या आल्या म्हणजे कसं आहे आता स्वामीची सेवा चार वर्ष झालं मी करते तर समजतं घरात पाय ठेवल्यानंतर कसं अंगणातूनच माणसाची ओळख किंवा पारक असते त्याप्रमाणे बघा स्वामींचा वास या घरामध्ये आहे आणि खूप सुंदर असं ताईने स्वागत केलं आणि या स्वामींच्या आम्ही सर्वांनी सामुदायिक मंत्र पुष्पांजली केलेली आहे तर बघा ह्या ताई आहेत तर त्यांचा अनुभव पण सांगतील स्वामी सेवेतला आणि ताई नवरात्रीमध्ये खूप मागं लागल्या होत्या आमच्या घरी एकदा तरी या गौरी गणपतीत पण त्यांनी वाट बघितली नऊ दिवस मी ना <laughs> गेले नाहीत तुम्ही म्हणलं का नाही येणार आहे मी गेलेच नाही कुठं की ताईंचा कधी बी फोन येल कधी पण येते नाही ताई माझी वाट बघत नवरात्रीत कधी बाहेरच गेले नाही हो तर योग आलाय तर ताईंचा आपण अनुभव थोडक्यात ऐकूया ताई त्यांचा अनुभव सांगतील स्वामी सेवेतला स्वामी समोर तर माझा अनुभव आहे की पहिले दोन अगरबत्ती संकल्प सोडून मी केले शेवट त्रास होत होता घरातला क त्रास पण कमी झाला बाकीचे जे बोललेले होते ते कमी झालं सगळं शांतता घरात राहिले पण चौथे करत चौथ्या दिवशी एक अर्ध्या तासानंतर मला हे जाणवलं की अंगावर काटे आले डोळ्यातून पाणी आले आणि असं एकदम थंडी वाजल्यासारखी झाली आणि स्वामी दारात पूर्ण माझं घर दिसतंय दरवाजा दिसतो पूर्ण तोरण दिसतं दरवाज्याचं दोन्ही पाऊल टाकून हातात त्यांच्या ती शाल रुमाल राहतो ना ते पण होतं त्यांच्या हातात तेवढं पण होईल दोन्ही पाय टाकून आतमध्ये आले आणि त्यांच्या मागे चार पाच वगैरे होते ते पण आतमध्ये आले आणि मी तेवढ्यातच दचकून झाली की अरे कोण आले माझ्या घरात असे एवढं बोलले आणि एकदम जागी झाले मंत्र क कर, कर, करत करतच मला ते अनुभवात खुलं पडली आणि दुसरा अनुभव की माझ्या घर कसे ठेवलेले गरम कराय पाणी ठेवलं होतं रोज पाणी एक कुकडे आली का विजतो गॅस पण त्या दिवशी गॅस विजला नाही पूर्ण पाणी माझं आटलं कळशीतलं पण गॅस विजला नाही कारण की मी इथं झोपली होती दिवास चोवीस तास चालू राहतो माझा कंटिन्यू मग ते मी उठल्यावर म्हटलं की अरे बापरे चोवीस तास पाणी पूर्ण आटलं कळशी गॅस विजला काय की म्हणून मी उठून बघते तर कळशीत पाणीच नाही आहे मोकळेच कळशीत गरम होत होती ते एक मला अनुभव आला आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेचा सुद्धा अनुभव आहे धन कुंचन लक्ष्मीचा पहिल्या दिवशी केलं घरात शांतता आपण आली आणि चार पैसे म्हणजे कुठं अडचणी येत होते ते पण शुक्रवारी मंगळवारीच ये लागले कुठून कुटुंबा म्हणून पण येत होते का म्हणा पैसे ये लागले आणि पहिले शुक्रवारी संध्याकाळी संध्याकाळीच मी लक्ष्मी कुंचनची पूजा पूजा केली मग सकाळी थोडेसे असे खाली साईटला सांगले मी म्हणलं काही काहीतरी म्हणजे आणि असं मी तुम्हाला सांगणार होते ते पहिल्याच नाही पाठवलं मग नंतर दुसरे म्हणलं जाऊ दे असं हे झालं असं म्हणलं पण अजून पहिला मंगळ मंगळवारी नाही झाला ती पण शुक्रवारी झाला दुसरा पण अनुभव की पूजा सकाळी केले आणि संध्याकाळी काही नाही सकाळी उठून मी बघितलं शनिवारी सकाळी तर भरपूर अशा खाली अक्षदा सांडले होते मी म्हणलं भरताना तर मी एवढं फुल नव्हतं भरलं की सांडाय परत सारखं आणि आता नेहमी मी करते पण कधी नाही सांडलेले एवढा अक्षर पण त्या दिवशी भरपूर अक्षदा खाली सांडले तर मग मी म्हटलं की काय तर लक्ष्मीच हेच त्यावर मी संकेत आहे संकेतच आहे म्हणलं लक्ष्मीपासून घरात शांत कुठे अडचण येत नाही असं खाली घेत दिसते तर बघा ताईनी तर लक्ष्मी कुंचनची सेवा शुक्रवारी केली आणि शुक्रवारी आणि मंगळवारी ताई सांगितल्याप्रमाणे पैसे कुठून ना कुठून येतात म्हणजे लक्ष्मीची सेवा ही प्रभावी आहे आणि ताईंचं सुद्धा बघा थोडं थोडे प्रॉब्लेम दूर होत आहेत तर आता हे जे सांगितलं तीन अगरबत्तीला मी नेहमी तुम्हाला लाईव्ह जप करायला सांगते आणि ताई सुद्धा लाईव्ह असतात तर तीन अगरबत्त्या लावून केलेला जप जो आहे त्या जपाची प्रचिती ही सगळ्या ताईंना नक्की येते कारण निगेटिव्हिटी घरातली दूर होते त्याचबरोबर एक सकारात्मकता नांदते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी नांदते आणि वाईट शक्ती निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर होते बर का हे अनुभव ताईंचा जसा आहे तसा माझा आहे मेहता कोणी पे नव्हतं असं गपचिप द्यायला पण पूर्ण स्वामी घरात येऊन गेले ते गपचिप द्याय लागले सगळ्यांना अकरा मला कधी कधी अकरा वाजायचे मला नामस्मरण करायला टाइम भेटत नव्हता काही परीक्षा घेतली मला त्या स्वामी भरपूर अकरा सव्वा अकरा व्हायचे मला बसायला कारण चार ला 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 की चारला जायची मी कामाला जातात आणि सकाळी सहा बघा चार स्वामीने सुद्धा ताई किती फुलं दिली किती फुलं दिली बसल्या बसले स्वामीने आता सुद्धा बसल्या बसल्या म्हणजे छोटीच मूर्ती आहे बर का ताईंची आणि खूप सुंदर आहे आपल्याकडून घेतलेली नाही असं नाही तुम्हाला ताईंकडून घेतले म्हणून ताई येत आपल्याकडली नाही पण कुठलीही मूर्ती असू दे कुठलाही देव असू दे शेवटी श्रद्धा आणि भाव महत्वाचा असतो आणि त्यांनी एवढी मनापासून केली आहे स्वामींची सुद्धा खूप सुंदर अशी सेवा केलीये आणि कसं असतं माहिती का नामस्मरण हो मी नेहमी सर्वांना सांगते नामस्मरण ही सर्वात मोठी स्वामी सेवा आहे बर का बाकी काय करण्याविषयी फक्त तुम्ही अकरा मे जप करा ताईने बघा तीन अगरबत्त्या लावलेल्या आहेत आणि कोणती निगेटिव्हिटी कोणती तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती असो ती त्या जपांनी दूर होते दत्तगुरूंचा जप स्वामींचा जप माता लक्ष्मीचा जप हा जप जो आहे तो खूप प्रभावी आहे आणि खूप पॉझिटिव्ह आहे तर बघा ताईंच्या घरामध्ये कुंचन सेवा ताईंनी केल्यापासून लक्ष्मी मंगळवारी शुक्रवार कुठून ना कुठून येते हा ताईंचा अनुभव आहे बर का तर या वाकडमध्ये राहतात तर आज वेळात वेळ बेड़ काढून ताईंना मी भेटायला आलीये आणि मला सुद्धा बरं वाटलं की म्हणजे एका गोष्टीचं मला चांगलं वाटतं की मी जी सेवा सांगते ती सगळेजण सेवा आहेत त्या सेवेतून सर्वांना चांगले अनुभव येत आहेत आणि त्यांचं चांगलं होत आहे हीच एक खूप मोठी स्वामी सेवा आहे कारण कसं असतं माहितीये का आ, मी कोणीच नाहीये स्वामींनी माझ्याकडून घेत करून घेतलेलं एक कार्य आहे आणि स्वामी सगळ्यांचे गुरु आहे निमित्त मात्र मी तुम्ही आपण सगळेजण ठरतो पण कोणाच्या कोणाच्या माध्यमातून बघा स्वामी सेवा करून घेतात आणि मी स्वामींना आणि आई साहेबांनी प्रार्थना करेल की ताईंच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडो आणि ताईनं सुद्धा स्वामी कृपेचा माता लक्ष्मीच्या कृपेचा कृपाशीर्वाद मिळो हीच मी प्रार्थना करते तर कसं असतं माहितीये का ताईंच्या आज घरी आले मी ताईंनी छान असं वेलकम केलं रांगोळी काढली

अहो ताई तुमच्याच आयुष्यात नाही आयुष्यात काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती आहे का ताई सक्की होत नाहीत आपल्याला पण स्वामी सेवेत होता तुमचं प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली असतात ताई पण कसं असतं हिऱ्याची परत हे कोणाला असते सगळ्यांना माहितीये आपण हिरा आहे आपण स्वतःला का कमी समजायचं नाही घरच्यांनी साथ नाही दिली घरचे आपल्या सोबत नाहीत आणि घरचे कशासाठी पाणी सोबत तुम्ही सांगा बरं एवढे मोठे प्रमाण आणि माणसांपेक्षा माणसांची माणसं वाईट आहेत आहे त्यांची किंमत शून्य आहे साक्षात ब्रह्मांड नायक आणि तुम्हाला कशाला बाकीचे लोक कुठलं मला कधी त्रास झाला सगळं सांगते सगळं सांगते माणसामध्ये कधी आनंद शोधू नका माणसं आहेत माहितीये का माणसं खूप विचित्र येते कलयुग आहे चांगल्याची अपेक्षा कोणाकडेच नाही करायची कारण माणूस हा खूप विचित्र आहे आणि तुम्ही बघा तुमच्याकडे एवढे स्वामी आहे तुम्ही एवढं छान करताय का मावशी चुकताय का माझं आपल्यासोबत कोण आहे एवढी मोठी शक्ती आहे ताकद आहे मग तुम्ही लोकांसाठी स्वतःला का त्रास करून घ्यायचा काय तुम्ही भेटतो का रडताय असं तुम्हाला वाटतंय की मला आनंद झाला तुम्ही माझ्या घरी येत नाही मग तुम्ही सांगा ताई की स्वामी तुम्हाला दर्शन दिलं जी लोक तुमचे घरच्या असोभाची बोलत नाही त्या लोकांना स्वामी दर्शन देतात का नाही देत कारण स्वामीना सुद्धा फ्री असावं लागतो माणसांनी माणसांचा द्वेष केला माणसांनी माणसाचा राग केला पण शेवटी भगवंत तुमच्या सोबत आहे मग तुम्ही ह्या जगात सगळं काही जिंकला आणि सगळ्यात श्रेष्ठ सगळ्यात मोठं स्थान आहे तुमचं आहे आज कारण तुमच्याजवळ एवढी मोठी ब्रह्मांड नाही कधी पण कामावर मला उशीर कामा म्हणून उशीर झाला मला आरतीला जायचंय म्हणलं का बरोबर पुढच्या कामाला सुट्टी तर भेटणार नाही तर मी टायमिंग मध्ये आरतीला सेवा करून घेतली एकशे आठ वाटे संध्याकाळी सेवा करून घेतली स्वामी तेच म्हणते मला मी मनात म्हणलं मला जायचं बरोबर सुट्टी तर येईल त्या कामा नाही तर पटके नव्हून तर मी टाईम हे माझं भरपूर अनुभव आहे सांगेल तेवढं कमी आहे मला स्वामीचे लक्ष्मीचे गणपतीचे पण तेवढे वैभव लक्ष्मीचे पण तेवढे आले वैभवलक्ष्मी झिरो जस लक्ष्मीच आहे स्वामी किती भक्तांना दुःख आहे भक्तांना हे सांगा <laughs> लोकांमध्ये गुतण्यापेक्षा माझे चरण धरा लोकांची गरज नाही पण लोकांना कळत नाही मी पुन्हा पुन्हा सांगते का उमावशी आपण नाही का नको त्या जे लोकांची आता म्हणणे म्हणायचं नाहीये नाए। पण जे लोक आपल्या लायक नाहीयेत त्या लोकांसाठी दुःख करून घेण्यापेक्षा आपल्याला आपल्या भगवंताने स्वीकारले एवढं मोठं ब्रह्मांड नाही घरात आहे मग कशाला रोखून पाहिजे आपल्याला हेच कळत नाही म्हणजे माणसं माणसात गुंततात पण ही जग स्वार्थी आहे दिलं घेतलं तर गोड असतात माणसं आणि काही लोक म्हणजे सरड्यासारखे कलर बदलतात आमच्या आयुष्यामध्ये अशी लोक आहेत म्हणून काय आम्ही दुःख नाही करून बसत कारण सगळ्यांना चांगली वाईट लोक मिळतात पण आपलं कर्म चांगलं ठेवायचं ताई आपल्या कर्माशी प्रामाणिक राहायचं आणि स्वामीसारखे गुरु आहेत या जगामध्ये चिल्लर लोकांचा विचार करू नका मस्त चुकतंय का मावशी तुम्ही वाईट मोठे हा मग देवापेक्षा ती माणसं मोठी आहेत का आपल्या स्वामीपेक्षा ती माणसं मोठी आहेत का नाही ना मग का दुःख करून घ्यावं असं कधी अजिबात आज पण तुम्ही दुकानात करून घेऊ तुम्हाला लाईव्ह करून ती लोक ब्लॅक म्हणजे ब्लॉक करून टाकायची ब्लॅक करून टाकायची कारण ज्या लोकांना त्रास होतो खूप तुम्हाला त्रास होतो आता तुम्हाला वाटतं की नातेवाईक कसं येत कोणी कोणाचं नसतं या जगामध्ये सगळी नाती ही टेक अँड गिव्हच आहे तुम्ही काही दिलं घेतलं तर गोड आहे पैसा पाणी त्या नाती असतात नाती नसतात पैशामुळे नाती असतात आणि हे आजचं कलयुगाचं सत्य त्यामुळे तुम्ही माणूस जपा तुम्ही जशा आहे तशा राहा तुमच्या सगळं स्वामी नक्की राहतील आणि तुम्ही बघा आज मी तुमच्या घरात आले तुम्ही एक वर्ष अगरबत्ती मध्ये कॅमेरा थांब तसं नको तसं नको थांब काय झाले तयार अगरबत्ती मध्ये काय संकेत असेल का तुम्हाला दिसत ते मला नाम दिसतोय मध्ये तिन्ही साईडला तोंड त्रिमुखी दत्त नाम दिसतोय ना, स्वामींचा मग असं काही ना काही ते संकेत प्रचलित येतात आपण स्वामींसमोर बोलतोय आणि स्वामी ऐकताय स्वामी काही खोटं बोलते का मी ताई बघा नको त्या नात्यामध्ये आनंद शोधते स्वतःला त्रास करून घेते आणि एवढे मोठे आव तुमच्याकडे ब्रह्मांड नायक बसले आणि तुम्ही नको त्या लोकांमध्ये तुम्ही तुमचं सुख शोधताय तुम्ही दुःख करून घेत ना का करून घेऊ अशी लोक आयुष्यामधन ब्लॉक करून टाकायची आणि अशा लोकांशी कधी संबंध नाही ठेवायचा की ज्यांच्यामुळं आपण दुःखी होतो कारण आपण दुःखी आपला परिवार दुःखी आपली फॅमिली दुःखी होते की नाही मग आपली प्रगती थांबते ताई था। त्यामुळे तुम्ही यांच्या चरणाशी राहा चांगलं कर्म करा वाईट लोक वाटतं तुम्हाल तुम्हाला वाईट आहे त्यांच्यापासून दूर राहा हेच मी तुम्हाला सांगेल तर आज स्वामींची छान अशी मंत्र पुष्पांजली झाली ताईने सुद्धा अनुभव सांगितला ताईने आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन घेतलं आहे आणि छान अशी सेवा केलेली आहे तर बरं वाटलं मला म्हणजे कसं आहे ताईंचं मन खूप मोठं आहे बरं का लाखाच्या कोटीच्या प्रॉपर्टीपेक्षा त्यांचं मन जे आहे ते त्यापेक्षा मोठं आहे त्याची किंमत पैशामध्ये होऊ शकत नाही कारण त्या स्वामींची सेवेकरी आहेत आणि स्वामी साक्षात त्यांच्या घरी विराजमान आहेत तर बघू शकता अगरबत्तीमध्ये बघा असं त्रिमुखी दत्तांचं म्हणजे तोंड असं तसं आणि मध्ये स्वामींचं नाम आपण कशी दत्तांची मूर्ती असते माग आणि पाठीमाग तसं अगरबत्तीमध्ये हे चिन्ह तयार झालंय म्हणजे साक्षात बघा न घालू साक्षात स्वामी माऊली ऐकतायत ह्या सगळ्या गोष्टी अशा अनुभव प्रचिती भरपूरदा येते तुम्हाला सुद्धा येते तर ताईंसाठी छान छान तुम्ही आशीर्वाद द्या आणि आता आपण पुन्हा एकदा आपल्या छानशा व्हिडिओसोबत भेटणार आहे तर आता निघूया कारण जाऊ वाटत नाही जिथं स्वामी असतात ना तिथून पाय हलत नाही लवकर पण जावं लागेल तर ह्या एक त्यांच्या मैत्रिणी आहेत बरं का ह्या पण स्वामींची सेवा करतात ही त्यांची मुलगी आहे बरं का ताईंची हे बघा किती वेल ग तू अकरावी अकरा वेला आहे तर स्वामींची सेवा कर तुझंसुद्धा आयुष्यात कल्याण होईल आणि ह्या बघा ह्या मावशी सबागा, ताइनी वेलकम पंजली केली, ताइनी गेतली, तर खूप छान असं बघा ताईनी वेलकम केलं स्वामींची आम्ही मंत्रपुष्पांजली केली त्याचबरोबर स्वामींची मूर्ती माझ्या हाताने ताईंनी चौरंगावरती ठेवून घेतली तर ताई तुमचे धना मनापासून धन्यवाद आणि आभार